नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या गावचा म्हणजे थोडक्यात धाराशिव जिल्ह्यातील चिलोडी या गावचा इतिहास. तर मित्रांनो, या चिलोडी गावचा इतिहासामध्ये म्हणजेच मित्रांनो, हे स्वातंत्र्य सैनिकाचं गाव म्हणून ओळखले जाते. ज्या काळात अं, रजेकार म्हणजेच राज्यकर्ते थोडक्यात हैदराबाद संस्थानचे निजाम म्हणजेच अं, हैदर अली किंवा म्हणजे मराठवाडा हिंद हैदराबाद मुक्तीसंग्राम झाला, त्यालाच मराठवाडा मुक्तीसंग्राम ही असे म- संबोधले जाते. तर मित्रांनो, त्याच टायमिंगला आमच्या गाव पूर्ण जाळलेलं होतं. तसंच मित्रांनो, आमच्या गावाला आमच्या गावातील लोक म्हणजे जे जे झरेगाव असं गाव आहे एक मित्रांनो, त्या गावाला पूर्ण लोक पळून गेलेली होती मित्रांनो. गावात अं, बंदुकी भरपूर तो दारुगोळे असे काही काय भरपूर आणलेले होत वस्तू. म्हणजे जर मित्रांनो थोडक्यात वाचलेलं पण आहे आणि थोडक्यात ते ऐकलेलं पण आहे. म्हणजेच आमची आजी पणजी थोडक्यात आजोबांची आई अं, स्वातंत्र्य सैनिक लिंबाबाई राजाराम जगताप ही सध्या मित्रा मित्रांनो सध्या आहे ही. हिचं वय आसपास मित्रांनो जवळपास अं, एकशे पंधराच्या आसपास मित्रांनो वय आहे. तर आमच्या गावातील ही रेकॉर्ड ब्रेक आहे मित्रांनो. अं, या वयाचं एकही एकही माणूस म्हणजे शिल्लक नाही आहे. तर अं, ही एक अभिमानाची बाब आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, आपल्या गावा आमच्या गावात अं, सध्या चार स्वतंत्र सैनिक आहेत. बाकीच्यांचे म्हणजे वयोवृद्ध काळाने त्यांचे अं, म्हणजे निधन झालं थोडक्यात. चार आहेत, पण अं, आमच्या गावातील हाय रेकॉर्ड म्हणलं तर मित्रांनो आमची पणजी थोडक्यात. तर ती एक कौतुकास्पद वा- बाब आहे मित्रांनो. तसेच अं, आमच्या गावात अं, स्वतंत्र सैनिकांचं स्वतंत्र सैनिकाचं गाव असल्यामुळे मित्रांनो आमच्या गावात एक अं, त्यांच्या स्मरणार्थ एक स्मारक बांधलेलं आहे. ते स्मारक अं, मी तुम्हाला दाखवतोच. तर बघा मित्रांनो, बघत राहा. अं, बघा बॅकच्या कॅमेऱ्याने स्मारक दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हे आहे स्वातंत्र्य सैनिकाचं तुम्हाला आत्ताच म्हणलेलं स्मारक आहे मित्रांनो. हे आमच्या गावचं अभिमानास्पद बाब आहे की आमच्या गावात हे स्मारक बांधण्यात आलेलं आहे. आमच्या गावात भरपूर स्वतंत्र सैनिक होते मित्रांनो, पण आत्ता म्हणजे भरपूर वर्ष झाल्यामुळे एक्सपायर झालेत काही. तर अं, ही खूपच आमच्या गावासाठी अभिमानाची बाब आहे मित्रांनो, खास करून आमच्यासाठी तरी, कारण हे मित्रांनो आमच्या घराशेजारीच बांधलेलं आहे मित्रांनो. अं, याला सतरा सप्टेंबरला तसेच पंधरा ऑगस्टला इकडे येतातच खास करून अं, मित्रांनो. तसंच अं, आमच्या गावाला इथे हैदराबाद मुक्तीसंग्राम झालेला आहे. ते इथं हैदराबाद अं, त्यांची इथं सीमा होती मित्रांनो, असं गौडगाव म्हणून असं हे आहे. तर ते हैदराबाद संस्थानामध्येच होतं हे. सतरा सप्टेंबरला जे आपला मराठवाडा मुक्तीसंग्राम झाला त्याची इथे हद्द होती मित्रांनो. अलीकडं आम्ही त्या तेव्हाच मराठा सतरा सप्टेंबरला मराठवाडा थोडक्यात मुक्त झाला, नाही तर तो रजेकाराच्या तर थोडक्यात हे स्वाधीन होता. तर मित्रांनो, हे असं आहे स्मारक.
हे अजून काम चालूच आहे, पूर्ण काम झालेलं नाही. बघूया आणखी पुढे काय झालं असतं. चा काम झाल्यानंतर पूर्ण तुम्हाला आणखी व्हिडिओ दाखवून येईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो आमची आजी म्हणजे पणजी थोडक्यात ती कशी आहे मित्रांनो. चल बघ चला बघूया. मित्रांनो, ही आहे थोडक्यात माझी पणजी. तर ही आहे स्वातंत्र्य सैनिक लिंबाबाई राजाराम जगताप. तर मित्रांनो, आणखी ठणठणीत आहे, चांगली आहे, खाते पिते भरपूर चांगलं आहे का नाही? चांगलं आहे का नाही?
अशी बरं म्हणायचं काय करताव खाताव काय काय दुसरं आहे काय
तेच म्हणलं.
विचारायला आले टी व्ही.
तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये जर काही माझ्याकडून चुकलं असेल तर माफ करा. हम्म, सांगण्याचा तर प्रयत्न केला चांगलाच मित्रांनो, तरी काय चुकीचं असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि बघत राहा गणेश जगताप डेली ब्लॉग्स. धन्यवाद.